नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
बळवंतराव झेले हायस्कूलमध्ये स्वर्गीय धनपाल आण्णा झेले यांची पुण्यतिथी व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. जयसिंगपूर दिनांक तीन जानेवारी येथील लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगली संचलित बळवंतराव झेले हायस्कूल व ज्युनियर कॉलेज जयसिंगपूरच्या भव्य प्रांगणामध्ये स्वर्गीय धनपाल आण्णा झेले यांची पुण्यतिथी व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती बालिका दिन असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. सुरुवातीला स्वर्गीय धनपाल झेले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी बोलताना प्रमुख वक्ते विजय कोगनोळे यांनी आपल्या मनोगतात स्वर्गीय धनपाल अण्णांच्या जीवनातील अनेक आठवणी सांगितल्या. त्यांच्या कार्याची प्रेरणा आज समाजाला दिशा देण्याचं काम करते. झेले हायस्कूल उभारण्यात जन धनपाल अण्णांच्या योगदानाची माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष नूतन नगरसेवक बजरंग खामकर यांनी आपल्या मनोगतातून सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची कार्याचा आदर्श प्रत्येकानं घ्यावा, तसेच जयसिंगपूर नगरीला दिशा देण्याचं काम स्वर्गीय धनपाल अण्णांनी केलं असून सर्वसामान्य व्यक्तींचा आधारवड म्हणून ते ओळखले जात होते, असं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक पर्यवेक्षक रवींद्र पाटील यांनी केलं. कुमारी सानवी कांबळे हिनं सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत त्यांच्या कार्याची माहिती दिली. आभार शिक्षक प्रतिनिधी सुवर्णा मानगावे यांनी मानले. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश अण्णा झेले, शाळा समितीचे चेअरमन गजकुमार मानगावे, शाळा समितीचे सदस्य दादा पाटील चिंचवडकर, नितीन पाटील, विनिता होरे, नितीन झेले, विद्यालयाचे मुख्याध्यापक सुहास मुरगुंडे, अण्णासाहेब क्वाणेसर, शिक्षकेतर प्रतिनिधी रोहित घाटगे, कार्याध्यक्ष नितीन कोठेकर, खजिनदार किशोर पाटील, सायन्स विभाग प्रमुख दीपक पाटील, एम सी व्ही सी विभाग प्रमुख सुनील फराटे, माजी मुख्याध्यापक एस टी पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योगिता चौगुले, अमृता पाटील यांनी केलं.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.